देशाच्या पंतप्रधानाला आमची विनंती आहे, आम्ही मेल करून त्यांना विनंती करत आहे, राष्ट्रपतीला विनंती करत आहे, काही करा, इथं अस्थायी सरकार आहे, ते अस्थायी सरकार लष्कराने उभं केलेली कठपुतळी सरकार आहे. म्हणून पंतप्रधान मोदी साहेबांना आमची विनंती राहणार आहे, तुम्ही हस्तक्षेप करा, बांगलादेशशी ताबडतोब बोला, तिथल्या हिंदूला संरक्षण देणं, हिंदूला वाचवणं आपलं काम आहे. सकाळी उठल्याबरोबर झोपेपर्यंत हिंदूचा शब्द वापरता, पण आज बांगलादेशमध्ये तोच हिंदू माणूस भगवान रामाला मानतो, श्रीकृष्णाला मानतो, शंकराला मानतो, त्या हिंदूची कत्तल बांगलादेशमध्ये सुरू आहे. म्हणून आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की त्या लोकाला वाचवणं, संरक्षण मिळवून देणं आणि या संपूर्ण घटनेचा निषेध करणं, याकरता आपण ताबडतोबीनं कार्यक्रम या ठिकाणी ठेवलं. दुसरी घटना.